आई जाऊन आज 8 दिवस झाले. असा सकाळची हीच ती पाठ. 8 दिवस झाले आणि आज तो रविवार दिवस होता. सकाळी लवकर उठून मी आंघोळ केली आणि आंघोळ करून आईजवळ बसले. आईला एक चमचा खाऊ घातलं, पण आईचा जीव खूप कासावीस होत होता. जवळ बसून एक चमचा जे मी खाऊ घातलं ते आईने खाल्लं आणि मी जवळ बसलेली, मला काहीच नाही समजलं. आणि तिची धडकन बंद होत होती, तिचं शरीर थंडगार पडत होतं आणि तिची जीवनज्योत मावळली. मी हाका मारत होते, जवळ बसून आई आई बोलत होते, पण तिची हालचालच बंद झाली. आणि मला तर काही समजत नव्हतं की आताच ती होती आणि एवढ्या लवकर एका 2 मिनिटामध्येच तिची हालचाल बंद झाली. एक चमचा तिने शेवटचा घास माझ्या हातून घेतला. शेवटचा घास तिच्या पोटात पडला आणि ती कायमची शांत झाली, कायमची शांत झाली. आज 8 दिवस झाले. आज रविवार आहे आणि 8 दिवस झाले ती नजरेआडे गेली. जशी गाय बाजूला गेल्यावर गाईचे वासरं, पिल्ले ते गाईचे छोटे चावरा बावरा होतात, तशीच काही आमची वहिनीची अवस्था झाली की आम्ही चावरं बावरं झालेले आहोत. आम्हाला सुन्न झालेलं आहे मन, बुद्धी सुन्न झाली, घरदार सुन्न वाटत आहे आणि जिवंत असणारं कसं तरी जगतंच, पण गेलेली व्यक्ती ही परत मिळत नाही, परत मिळत नाही. तसंच झालं. 8 दिवस बऱ्यानं वाईटानं आम्ही घालवत आहोत. सकाळ होत आहे, संध्याकाळ होत आहे, लोक भेटायला येत आहेत, भेटत आहेत, बोलत आहेत, चर्चा होत आहे आणि आम्ही त्या सगळ्याच्या बोलण्यामध्ये स्वतःलाही रमवून घेत आहोत. पण रमतंय का हो मन? रमत नाही. कारण आई हरवली हो आमची, आई हरवली.
आपलं वय कितीही असू द्या, आपल्याला आपली आई हवीशीच वाटते. प्रत्येकाला आपण आपल्या आईसमोर छोटं बाळच असतो. पण जी आईने काळजी घेतलेली असते, जो आईनं जीव लावलेला असतो, जी आई आपल्याला आवाज देते, ते आवाज देणं बंद झालं, ती काळजी घेणं बंद झालं आणि डोळ्यासमोर डोळ्यासमोर गेले 3 महिने सतत तिचा सहवास, एकही सेकंद इकडं तिकडं न होणारा तो सहवास, कायमचा सहवास संपला, कायमचा सहवास संपला. मी आईच्या बाजूला बसून बोलायची, ती मला बोलायची, मी तिला बोलायची, ती मला काहीतरी सांगायची, मी तिला काहीतरी सांगत होते. आणि आज खूपच एकटं वाटत आहे. आम्ही बहिणी बहिणी जरी सोबत बसलो, हसलो, खेळलो, तरी पण आई नसल्यामुळं असं वाटत आहे की काहीतरी आयुष्यातलं हरवलेलं आहे, आपण काहीतरी आयुष्यातलं मोठं काहीतरी गमावलेलं आहे आणि आपल्या आयुष्यात आपण काय एकटं पडलेलं आहोत असं वाटत आहे. आणि खरंच ज्याला आई नाही त्याला विचारावं आई काय असते ते. आई ही खरंच आपल्या आयुष्यातला एक मोठा अविभाज्य भाग असतो. काय जाणू माहिती नाही, पण एवढं वय जरी झालं तरी आजही आई हवीशी होती, आजही आईची गरज होती. आई नाही ते मन लागायला तयार नाही, करमायला तयार नाही. परमेश्वरा, सगळ्याच्या आईला सुख, शांती, समाधान द्या आणि आई आहे तोवरच आईची काळजी घ्या, कारण एक वेळेस पडद्याआड आई गेलेली सापडणार नाही मग.
मी सगळे केस घेऊन काढणार. हॅलो.